भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त व रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत महामार्ग पोलीस यांच्या वतीने रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर व हेल्मेट वाटपचे आयोजन करण्यात आले. महामार्ग पोलीस निरीक्षक निशिकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी I R बीचे प्रोजेक्ट मॅनेजर विनोद जजेरिया, सोहेल यादव, टोल प्रमुख गायकवाड साहेब, प्रथमोपचार टीमचे अजय कांबळे व सह्याद्री रक्तपेढीचे कर्मचारी, सायली हॉस्पिटलचे कर्मचारी, महामार्ग पोलीस कर्मचारी व I R बीचे येडशी टोल नाक्याचे कर्मचारी सर्वजण उपस्थित होते. मी Appasaheb Shirsate, झुंजार S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ताज्या घडामोडीसाठी व्हॉट्सअपवर संपर्क करा व आपल्या बातम्या प्रसिद्धीसाठीही संपर्क करा. धन्यवाद.